abdul karim telgi, ज्याने भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा स्कॅम केला. या स्कॅममध्ये विलासराव देशमुख, शरद पवार आणि छगन भुजबळ यासारख्या बड्या नेत्यांचीही नावे होती. पोलीस अधिकाऱ्यापासून ते IAS अधिकाऱ्यापर्यंत सर्वांनाच अटक झाली होती आणि तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांचाही या स्कॅममध्ये सहभाग होता. आणि 30,000 कोटीचा स्कॅम असूनही सरकारला याला लीगल करावं लागलं होतं. पण हा घोटाळा नेमका कसा झाला आणि कोण होता या सगळ्याचा Mastermind, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या घोटाळ्यात कोणाकोणाचा समावेश होता, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. या स्कॅमची स्टोरी सुरू होते महाराष्ट्राच्या जवळच असलेल्या कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील खानापूरमधून, जेथे तेलगीचा जन्म झाला होता. तेलगीचे वडील रेल्वेत नोकरी करत होते आणि त्याच्या घरात आई, वडील आणि 2 भाऊ असे 5 लोक होते. जेव्हा तो फक्त 7 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या वडिलांचे निधन झाले आणि कुटुंबाची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे कोलमडली. त्यानंतर त्यांनी भावासोबत खानापूर रेल्वे स्टेशनवर फळे विकायला सुरुवात केली. सुरुवातीपासूनच अब्दुलचा शिक्षणावर प्रचंड विश्वास होता, त्यामुळे कठीण प्रसंगापुढे झुकून त्यांनी अभ्यासात तडजोड केली नाही आणि खूप संघर्ष करून 1984ला BComची पदवी पूर्ण केली आणि मग नोकरीसाठी मुंबई गाठली. सुरुवातीच्या दिवसात त्याला फ्लिक्स इंडिया लिमिटेडमध्ये सेल्समनची नोकरी मिळते, जिथे त्याचा पगार 3800 रुपये असतो. त्याच्या आळशी वागण्यामुळे आणि काम पूर्ण न केल्यामुळे त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात येते आणि त्यानंतर तो मुंबईमध्येच किशन गेस्ट हाऊसमध्ये मॅनेजर म्हणून काम करू लागतो. आणि इथेच 1987 साली तेलगीचे लग्न होते. त्याचे लग्न झाले आणि त्याचा खर्चही वाढला. बालपणी फळे विकून 2 वेळचे जेवण मिळवणारा अब्दुल करीम आता पैशाच्या भूताने पछाडला होता. त्याला लवकरात लवकर इतकं श्रीमंत व्हायचं होतं की तो त्याच्या आयुष्यातील प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकेल. पण मुंबईतही त्याच्या पैशाची भूक भागत नव्हती. त्यामुळे तेलगी पैसे कमवण्यासाठी सौदी अरेबियाला पोहोचतो, जिथे तो 7 वर्षे काम करतो आणि काही काळानंतर बक्कळ पैसे आणि एक मोठा बिझनेस प्लॅन घेऊन परत येतो. सौदी अरेबियात राहत असताना अब्दुलच्या लक्षात येते की भारतातून बरेच लोक पैशाच्या लोभापोटी येथे मजूर म्हणून काम करण्यासाठी आलेत आणि काहींना यायचे आहे, पण समस्या अशी आहे की त्यांच्याकडे योग्य कागदपत्रे नाही, ज्यामुळे ते कधीही सौदीला येऊ शकले नाही. त्यामुळे अब्दुलच्या मनात ट्रॅव्हल कंपनीची कल्पना येते आणि तो मुंबईत परत येऊन अरब मेट्रो ट्रॅव्हल्स नावाची कंपनी चालू करतो. ही कंपनी अशा लोकांना टार्गेट करायची ज्यांच्याकडे योग्य कागदपत्रे नाही. अशा लोकांना Telgi fake passport, fake visa आणि इमिग्रेशन करून देत असे. तो इतक्या हुशारीने करीत होता की एकही माणूस इमिग्रेशनमध्ये अडकला नाही आणि या काळात त्यांनी भरपूर पैसा कमावला. पण हळूहळू बनावट कागदपत्राच्या तक्रारी वाढू लागल्या आणि यातच असे काही लोक होते ज्यांचे इमिग्रेशन क्लिअर झाले नव्हते, पण तेलगीने त्यांच्याकडून पूर्ण पैसे घेतले होते आणि त्यांनी तक्रार केल्यावर 1993मध्ये पोलिसांनी तेलगीला अटक केली आणि त्याला जेलमध्ये टाकलं.
पण मित्रांनो, हा त्याच्या स्टोरीचा एंड नसून सुरुवात होती. जेलमध्ये गेल्यावर कोणत्याही व्यक्तीचे आयुष्य उद्ध्वस्त होते, परंतु अब्दुल करीम तेलगीच्या केसमध्ये नेमकी उलटे झाली. त्याच्या नवीनच आयुष्याची सुरुवात या जेलमध्ये झाली. कशी तर जेव्हा तेलगी तुरुंगात पोहोचतो तेव्हा तो रतन सोनी नावाच्या एका व्यक्तीला भेटतो, ज्याला बनावट महसूल शिक्के बनवल्यामुळे शिक्षा झाली होती. रतन सोनी आणि तेलगी या दोघांना सिंगल सेलमध्ये ठेवण्यात आले होते, त्यामुळे त्यांची घट्ट मैत्री झाली. आणि इथे सोनीने तेलगीला नवीन बिझनेस प्लॅन सांगितला. असा बिझनेस प्लॅन ज्यात भरपूर पैसा होता, तो म्हणजे फेक स्टॅम्प पेपर बनवण्याचा. जर तुम्हाला स्टॅम्प पेपरबद्दल माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो की स्टॅम्प पेपर हे लीगल कामासाठी खूप महत्त्वाचे असतात. जेव्हा जेव्हा लोकांमध्ये करार होतो तेव्हा हा स्टॅम्प पेपर नावाचा कागद वापरला जातो. बिझनेस कॉन्ट्रॅक्ट्स, न्यायालयातील केसेस, लग्न आणि खरेदी विक्रीची नोंद यावरच केली जाते. आणि हे स्टॅम्प पेपर वेगवेगळ्या रकमेचे असतात. उदाहरणार्थ 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये आणि 500 आणि 1000 रुपयाचे असतात. आणि यावर मुद्रांक शुल्क नावाचा एक कर द्यावा लागत असतो. हे स्टॅम्प पेपर विकण्याची परवानगी फक्त सरकारी विक्रेत्यांनाच आहे. असे नाही की कोणी सामान्य माणूस आला आणि त्याची विक्री सुरू केली. त्यामुळे या स्टॅम्प पेपरची विक्री करण्यासाठी त्यांना त्याचा परवाना म्हणजेच लायसन पाहिजे होती. पण हा परवाना कोणालाही सहजासहजी मिळू शकत नव्हता आणि या लायसनसाठी मोठी वेटिंग लिस्ट होती. त्यामुळे हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी अनिल गोटे यांच्याशी संपर्क साधला. अनिल गोटे हे तेव्हा एक प्रभावी पत्रकार होते. त्यांचा राजकारणाशी चांगला संबंध होता आणि त्यांना निवडणूकही लढवायची होती. आणि नंतर राजकारणात प्रवेश करून ते 2 वेळा धुळ्यातून आमदारही झाले. त्यांनी तेलगीला लायसन देण्यासाठी त्यावेळी काँग्रेसचे महसूल मंत्री म्हणजेच विलासराव देशमुख यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर विलासराव देशमुख हे तेलगीला परवाना देण्यासाठी मदत करतात. हा फक्त एक आरोप आहे, आजपर्यंत याचा निकाल लागलेला नाही. पण साहजिकच आहे की बाकीच्या लोकांना 3 वर्ष लागते, पण तेलगीला फक्त 3 महिन्यात लायसन मिळते. एवढ्या लवकर लायसन मिळते म्हणजेच त्याला ते फेरफार करूनच मिळाले असेल. तेलगीने दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की IAS अधिकारी RL Mopalwar जे स्टॅम्प डिपार्टमेंटचे अधीक्षक होते यांच्या मर्जीने त्याला परवाना मिळाला होता. बदल्यात मोपलवार यांनी तेलगीकडून 5 लाख रुपयांची लाच घेतली होती. हळूहळू मोपलवार आणि तेलगी जसे जसे जवळ येऊ लागले तसे तसे तेलगीला या व्यवसायाबद्दल अधिक माहिती मिळत गेली. स्टॅम्प पेपर कसे बनवले जातात, त्यांची वाहतूक कशी केली जाते, कोणत्या कंपन्या मोठ्या प्रमाणात स्टॅम्प खरेदी करतात, या सर्व गोष्टी तेलगीला कळू लागल्या होत्या. मोपलवार यांनी एक लिस्ट देखील तेलगीला दिली, ज्यामध्ये काही मोठ्या ग्राहकांची म्हणजे स्टॅम्प पेपर खरेदी करणाऱ्या मोठ्या कंपन्यांची नावे होती. या माहितीच्या बदल्यात मोपलवार यांनी तेलगीकडून 5 लाख रुपयांची लाच आणि 60 लाखांच्या भेटवस्तू घेतल्या. हा तेलगीचा दावा आहे. तेलगीला स्टॅम्प पेपरचा परवाना कसा मिळाला हे आतापर्यंत आपल्याला समजले आहे. आता त्यांनी हा घोटाळा कसा केला ते बघू.
सुरुवातीला तेलगीने स्टॅम्प पेपरचा पुनर्वापर केला, म्हणजे जुन्या रेडीमेड स्टॅम्पवरील खुणा आणि लिखाण तो खोडायचा आणि ते स्टॅम्प पेपर पुन्हा विकायचा. सुरुवातीला असाच छोटा स्कॅम तो करत होता. पण यात एक अडचण होती की त्याला काहीच स्टॅम्प पेपर खोड करता यायचे, त्यामुळे बिझनेस मोठा होत नव्हता आणि पैसाही चांगला मिळत नव्हता. त्यामुळे जास्त फेक स्टॅम्प पेपर विकण्यासाठी तो एक प्लॅन बनवतो, तो म्हणजे डायरेक्ट स्टॅम्प पेपर छापण्याचा. स्टॅम्प पेपर छापण्यासाठी ज्या प्रिंटिंग मशीनचा वापर केला जातो ती मशीन जुनी झाल्यावर सरकार त्याची मोडतोड करून लिलाव करत असे आणि ही प्रिंटिंग प्रेस नाशिकला आहे. त्यामुळे तेलगी नाशिक प्रेसला पोहोचतो आणि उच्च बोली लावून प्रिंटिंग मशीनचे पार्ट्स विकत घेतो आणि प्रेसच्या काही अधिकाऱ्यांना लाच देऊन मशीन दुरुस्त करतो आणि प्रिंटिंगसाठी लागणारे कागदपत्रेही मिळवतो आणि फेक स्टॅम्प पेपर्स डायरेक्ट छापायला सुरुवात करतो आणि त्याची विक्री तो खऱ्या स्टॅम्प पेपरमध्ये मिक्स करून करत असे. आणखी जास्त प्रमाणात विक्री करण्यासाठी त्यांनी 350पेक्षा जास्त MBA झालेले लोक कामाला ठेवले होते. हे लोक स्टॅम्प पेपर लागणाऱ्या प्रत्येक कंपनीमध्ये जायचे आणि तिथे ते बाजारभावापेक्षा कमी किमतीत ते विकायचे. हा व्यवसाय खूप झपाट्याने वाढला आणि पुढच्या 5 वर्षात त्याने करोडोची कमाई केली. आतापर्यंत अब्दुलने हा व्यवसाय भारतातील 20 राज्यातील 50पेक्षा जास्त शहरात नेला होता आणि वेगवेगळ्या नावांनी बऱ्याच कंपन्या बनवल्या होत्या. तेलगीचा सक्सेस बघून बऱ्याच लोकांनी असा फ्रॉड करायला सुरुवात केली, त्यामुळे अनेक फ्रॉड केसेस समोर येऊ लागल्या आणि बऱ्याच केसमध्ये तेलगीचे नाव समोर आले. पण त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही, कारण त्याने पोलीस अधिकाऱ्यापासून अनेक बड्या राजकारण्यापर्यंत सर्वांनाच पैसे दिले होते. तेव्हा परिस्थिती अशी होती की अब्दुल त्यांना फक्त लाचच नाही तर प्रत्येक महिन्याला तोंड बंद ठेवण्यासाठी पगार देत असे. असाच बराच काळ गेला, पण एकदा तपासात इंदोर आणि पुण्यात 2 केस मिळाल्या. दोन्ही प्रकरणामध्ये सापडलेले स्टॅम्प पेपर इंडिया सिक्युरिटी प्रेसला तपासासाठी पाठवण्यात आले. त्यानंतर दोन्ही स्टॅम्प पेपर एकाच मशीनमधून छापण्यात आले जे समजले आणि ही बातमी मीडियाला कळताच संपूर्ण देशच हादरला.
He is the kingpin of a multi-thousand crore stamp paper scam. Behind bars for nearly a decade, Abdul Karim Telgi.
त्यामुळे उच्च अधिकाऱ्याकडून पोलिसांना तेलगीविरुद्ध पुरावे गोळा करण्याचे आदेश दिले गेले आणि हे सगळं प्रकरण समोर आणण्यात एका व्यक्तीचा हात होता, ते म्हणजे श्री Jayant Tinaikar. जयंत आणि तेलगी दोघेही एकाच गावचे होते, पण जिथे तेलगीचे कुटुंब तितके चांगले नव्हते, तिनईकरांचे कुटुंब पुरेसे चांगले होते. पण तेलगी काही वर्षात एवढी कमाई करत आहे हे तिनईकरांच्या लक्षात आल्यावर त्याला शंका येते की काहीतरी गडबड आहे आणि यातूनच ते या सगळ्याचा पर्दाफाश करतात. त्यानंतर तेलगीला अटक करण्यासाठी विशेष पथक बनवण्यात आले. हे पथक तेलगीच्या प्रत्येक व्यक्तीला अटक करू लागते, पण तरीही तेलगी बेपत्ता होता. पण काही दिवसांनी तेलगी अजमेर शरीफमध्ये येणार असल्याची टीप तिनईकर पोलिसांना देतो आणि 7 नोव्हेंबर 2001ला तेलगीला अटक होते.
अटक झाल्यानंतर तेलगीला बंगळुरूच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले होते. मात्र तेथूनही तेलगी आपला संपूर्ण व्यवसाय मोबाईलच्या सहाय्याने चालवत होता आणि हे शक्य झाले कारण कारागृहाचे अधीक्षक आणि सहाय्यक अधीक्षक तेलगीला हे सर्व करण्यास मदत करत होते. तेलगीला जेलमधील खास खोलीत ठेवण्यात आले होते आणि ती खोली अशा प्रकारे बदलण्यात आली होती की तिथून तेलगी आपला संपूर्ण व्यवसाय करू शकेल. इथपर्यंतही सगळं व्यवस्थित चाललं होतं. त्याचा बिझनेस जेलमधूनही चालूच होता. पण खरा ट्विस्ट येतो जेव्हा खून प्रकरणाची बातमी बाहेर येते. हा खून तेलगीचा ड्रायव्हर क्रिस्टोफर भाटीचा होता, ज्याने तेलगीच्या चेन्नई ऑफिसमधून 1,80,000 रुपये चोरले आणि हे पैसे चोरीला गेल्याचे सांगितले. तेलगीच्या लोकांना हे कळल्यावर ते त्याचे गावातून अपहरण करतात आणि तेलगीच्या फ्लॅटवर घेऊन जातात. तिथे त्याला बेदम मारहाण केली जाते आणि तो मरतो. ते घडल्यानंतर त्यांनी त्याचा मृतदेह माहीमच्या खाडीत फेकून दिला. जेव्हा हे घडले तेव्हा पोलिसांना त्याचा मृतदेह मिळाला, पोस्टमार्टमही झाले, पण ओळख पटत नसल्याने पोलिसांनी त्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. आणि या घटनेच्या 9 महिन्यानंतर जेव्हा बनावट स्टॅम्प पेपरची चौकशी सुरू होती तेव्हा तेलगीच्या व्यक्तीने याबद्दल कबुली दिली आणि मग हे प्रकरण बाहेर आले. आणि मग 27 ऑक्टोबर 2022 रोजी महाराष्ट्र पोलिसांनी तेलगीचा ताबा बंगळुरूच्या मध्यवर्ती कारागृहातून घेतला. त्यानंतर एक विशेष पथक तयार करण्यात आले आणि स्टॅम्प पेपर प्रकरण आणि क्रिस्टोफर खून प्रकरण या दोन्ही प्रकरणाचा पुन्हा तपास करण्यात आला. पण पोलिसांना सगळ्यांना तर तेलगीनं विकत घेतले होते, त्यामुळे तपास चांगला झाला नाही. म्हणूनच 2003मध्ये अण्णा हजारे यांनी या प्रकरणी जनहित याचिका दाखल केली. मग CBIने हे प्रकरण ताब्यात घेतले. त्यानंतर या तपासाला वेग आला आणि मग एकामागून एक राजकारणी आणि पोलिसांना अटक झाली. यात नार्को टेस्टमध्ये शरद पवार आणि छगन भुजबळ यांचे प्रामुख्याने नाव आले होते आणि हे सरळ सरळ आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते.
Those politicians?
Mr. Sharad Pawar, Mr. Bhujbal.
पण शरद पवारांनी हा आरोप फेटाळून लावला. त्यांनी सांगितलं की तेलगी हा एक गुन्हेगार आहे आणि त्याच्या आरोपाला एवढे महत्त्व देऊ नका. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मी तपासासाठी तयार होतो, पण CBIने मला कधी बोलवलंच नाही. छगन भुजबळांनी हे आरोप फेटाळून लावला. त्यांनी सांगितलं की तेलगी हा माझ्यावर चिडलेला आहे कारण मी त्याला मोक्का लावून पकडलं होतं. पण विरोधी पक्षांनी म्हणजे शिवसेना आणि भाजपने भुजबळाचा राजीनामा त्यावेळी मागितला. पण राजीनामा देणे म्हणजेच त्यांनी गुन्हा कबूल केला असं झालं असतं, त्यामुळे भुजबळांनी राजीनामा दिला नाही. पण त्यानंतर अल्फा मराठीच्या घडले बिघडले शोमध्ये एक कॅरेक्टर असं दाखवण्यात आलं होतं की गुन्हे करूनही त्याला अटक होत नाही आणि तो आपली खुर्चीही सोडत नाही. यात त्यांनी भुजबळाचा नावाचा कुठेच वापर केला नव्हता. पण या शोवरून NCPचे कार्यकर्ते इतके नाराज झाले की दुसऱ्याच दिवशी अल्फा मराठीच्या ऑफिसवर हमला केला आणि जाळपोळ केली. पण आश्चर्य याचं होतं की भुजबळांनी हा हल्ला माझ्या नावावर झाला आहे, त्यामुळे याची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतो असे सांगून इतक्या छोट्या कारणावरून तेव्हा राजीनामा दिला होता. आणि शरद पवारांनीही अल्फा मराठीची माफी मागितली होती. यानंतर तेलगीही बदलला. त्याने सांगितलं की शरद पवार आणि छगन भुजबळ यांचा या स्कॅमशी काहीच संबंध नाही आणि मी त्यांना पैसे वगैरे काहीच दिलेले नाही. तेलगीचे हे शब्दावरून बदलणे म्हणजे जेलमध्येच त्याला या सगळ्यापासून रोखलं जात होतं आणि त्याला जीवे मारण्याची धमकी दिली जात होती असं सांगितलं जातं.
Threatening is dead.
By whom?
By this report from the Stampede, from the SIT, that somebody may kill.
यात कोणाचा किती हात होता आणि किती पाय होता हे सांगणं कठीण आहे, पण एक गोष्ट सांगणं सोपी आहे, ती म्हणजे पॉवरफुल राजकारणाशिवाय हे अजिबात शक्य नाही. आता तुम्हाला वाटत असेल की नार्को टेस्टमध्ये तर त्यांचे नाव स्पष्ट येत होतं, तरी त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? याचं मेन कारण आहे की नार्को टेस्टला कोर्टात एक व्हॅलिड सबूत मानलं जात नाही. पण असंही नाही की ते बिलकुल कामाचं नसतं, तर ते दुसऱ्या एखाद्या सबुताला पाठिंबा देऊ शकतं, पण पूर्णतः यावरच निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे या प्रकरणात त्याचा काहीच फायदा झाला नाही. नंतर तेलगीने त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली आणि तेलगीला शेवटी 2006मध्ये 30 वर्षाची शिक्षा आणि 202 कोटी रुपयाचा दंड होतो, जो त्याच्या गुन्ह्याचा विचार करता कदाचित खूपच कमी होता. आणि 11 वर्षानंतर 20 ऑक्टोबर 2017 रोजी बेंगळूरच्या जेलमध्ये असताना त्याचा मृत्यू झाला. पोलीस अहवालानुसार त्याचा मृत्यू अनेक अवयव निकामी झाल्यामुळे झाला होता, परंतु अब्दुलच्या वकिलाने सांगितलं की त्याला जाणून बुजून मारण्यात आले. या संपूर्ण प्रकरणात तेलगीच्या तब्बल 36 मालमत्ता उघड झाल्या, ज्या भारतातील विविध शहरात खरेदी करण्यात आल्या होत्या. शिवाय 100हून अधिक बँक खात्यातून कोट्यवधी रुपये जमा करण्यात आले होते. हा घोटाळा एवढा मोठा होता की गेल्या 9 वर्षापासून सुरू होता. त्यामुळे या स्कॅमला कायदेशीर घोषित करण्यात आली. कोर्टाच्या म्हणण्यानुसार जर हे स्टॅम्प बेकायदेशीर केले तर त्यावर केलेले सर्व करार कधीही व्हॅलिड ठरू शकत नाही. म्हणजेच या 9 वर्षामध्ये झालेले प्रत्येक लग्न, प्रत्येक मालमत्ता आणि प्रत्येक व्यावसायिक करार बेकायदेशीर होता. असे झाले असते तर संपूर्ण न्यायव्यवस्था हादरली असती आणि त्याचे परिणाम काय होतील याचा अंदाजा कोणीच लावू शकला नसता. अशा परिस्थितीत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि हा पूर्ण स्कॅम कायदेशीर केला. 30,000 कोटीहून अधिक रुपयाच्या या स्कॅममध्ये abdul karim telgi हा एकटाच नव्हता. अर्थातच अब्दुल या संपूर्ण स्कॅमचा Mastermind होता, पण सरकार चालवणाऱ्या अनेक लोकांची नावे यात सामील होती. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मेहनत घेतली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.